मी बाळासाहेब ठाकरेंचा कट्टर आणि सच्चा समर्थक आहे, शेवटपर्यंत मी त्यांचं काम करेल, म्हणजेच काय तर ठाकरेंसोबत राहील, असंच काहीतरी वाक्य होतं राजन साळवी यांचं. पण वक्त के साथ सब कुछ बदल जाता है, प्यार भी यार भी और वादा भी, असंच काहीतरी घडलं उद्धव ठाकरेंच्या बाबतीत. एक एक करून सगळेच जवळचे शिंदेच्या जवळ जात आहे. 35 वर्ष साथ केली पण अखेर साथ सोडलीच. कधी कोण कोणाला सोडून जाईल याचा भरोसा नाही, पण उद्धव ठाकरे मात्र एकाकी पडल्याचं चित्र दिसून येत आहे. नक्की साळवी उद्धव ठाकरेंना सोडून का गेले, त्यांनी काय वक्तव्य केलं, सगळी माहिती बघून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचे विश्वासू नेते राजन साळवी यांनी अखेर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. राजन साळवी हे कोकणातील उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील मोठे नेते होते. गेल्या 35 वर्षापासून ते शिवसेनेचं काम करत आहेत. एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारल्यानंतरही सलग 3 वर्षे त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या प्रती असणारी आपली निष्ठा कायम ठेवली. विशेष म्हणजे दरम्यानच्या काळात त्यांना अनेक कारवायांना सामोरे जावं लागलं, विविध तपास यंत्रणांच्या चौकशीलाही सामोरं जावं लागलं, पण 3 वेळा ते आमदार म्हणून निवडूनही आले. नुकत्याच 3 महिन्यापूर्वी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीतही त्यांनी उमेदवारी लढवली होती, पण त्यांचा पराभव झाला. दरम्यान गेल्या काही दिवसापासून राजन साळवी हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करतील अशा चर्चा सातत्याने समोर येत होत्या, पण त्यांचा पक्षप्रवेश रखडला होता. अखेर त्यांच्या पक्षप्रवेशाला काल मुहूर्त मिळाला. ठाण्यात आनंद आश्रमाच्या बाहेर राजन साळवी यांचा पक्षप्रवेशाचा भव्य दिव्य कार्यक्रम पार पडला. यावेळी ठाकरे गटाच्या लांजा आणि राजापूरहून आलेल्या शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनीही राजन साळवी यांच्यासह शिवसेनेत प्रवेश केला. राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशाच्या वेळी मंत्री उदय सामंत आणि किरण सामंत हे दोनही बंधू उपस्थित होते. तसेच शिवसेनेच्या अनेक दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेशाचा भव्य कार्यक्रम पार पडला. दरम्यान पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाआधी राजन साळवी हे एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील शुभदीप बंगल्यात गेले होते. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये बैठक झाल्याची माहिती सुद्धा आहे. राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशानंतर आता त्यांना कोणती जबाबदारी पक्ष देणार आहे याकडे राज्याचं लक्ष लागलंय. कारण राजन साळवी यांना विधान परिषदेतून आमदारकी देण्याचं आश्वासन दिलं असेल तर मग त्यांच्यासाठी ही मोठी संधी असेल. साळवी याआधी 3 वेळा आमदार म्हणून जिंकून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना आगामी काळात मंत्रिमंडळातही स्थान मिळतं का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान साळवी यांच्या पक्षप्रवेशाने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची ताकद ही रत्नागिरीमध्ये दुप्पट झाल्याचं दिसून येत आहे.
मी 9 तारखेला सकाळी भाईंना भेटलो, भाईंचा आशीर्वाद घेतला. कुटुंबातील एक सदस्य मागे राहिला होता, तो तुमच्या कुटुंबात परत येऊ इच्छित असल्याची इच्छा आहे. माझ्यासोबत माझ्या मतदारसंघाचे अनेक मंडळी शिवसेनेत येऊ इच्छित असल्याचं मी भाईंना सांगितलं. यानंतर कालचा हा शुभ दिवस आला, असंच काहीतरी मत साळवी यांना मीडियासमोर मांडलं. आता यावर तुम्हाला नक्की काय वाटतं? शिंदेच्या गटामध्ये उद्धव ठाकरेंचे अनेक जवळचे कार्यकर्ते, दिग्गज नेते, पदाधिकारी सगळेच्या सगळेच उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेच्या गटात जात आहे. आता याबद्दल एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? या संपूर्ण गोष्टीचं नुकसान उद्धव ठाकरेंना येणाऱ्या भावी निवडणुकीमध्ये होणार का? यावर एक नागरिक म्हणून तुम्ही कुठला दृष्टिकोन ठेवता? तुमचा दृष्टिकोन आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.